मित्रांनो, नाक्यावर आले आलेले आहे ना, आपल्याला सोलमन कंपनीचं भाडं लागलेलं आहे आणि आपल्याला इथून ते कंपनीतून घेऊन आहे ना नाशिक रोडला जायचं आहे विटकोवरती. तर चला मित्रांनो, आता आपण सोलमन कंपनीमध्ये ना मटेरियल लोड करण्यासाठी आलेलो आहे. बघा, आपण इथं आलेलो आहे सोलमन कंपनीमध्ये. हे सर आहे आपण, आमचे सर आहे, <laughs> हे अमरीश सर आहे आणि अविनाश सर आहे. <laughs> आणि आज हो सर, हे आपले सर आहे.
आमचे
इकडे आहे, आम्ही बोलतो जरा.
हा, हे बघा.
आज आहे ना वसुबारस आहे, तर यांना पहिली जी ऑर्डर मिळाली दिवसाची सुरुवात ती झाली गाई म्हशीची. आम्ही एक नवीन कंपनी स्थापन केली, सुदय हेल्थ केअर. तर ते सुदय हेल्थ केअरचे सगळे कॅटलचेच प्रॉडक्ट आहे, ते वाहतूक करायचे त्यांना योग आल्यामुळं पवार साहेबांचं विशेष अभिनंदन.
<laughs> हो
त्याच्यामुळे हे वर्ष तुम्हाला फार जोरात जाणार.
हो हो, आणि तुमचा आशीर्वाद असला तर नक्कीच.
तुमचा आमच्यावर राहील तर आमचा बिझनेस वाढेल.
<laughs> हो, आणि बघा हे सर्व
सगळे कॅटलचे प्रॉडक्ट दाखवा,
कॅट कॅटल प्रॉडक्ट्स आहे सर्व. बघा हे.
मशीनी दाखवा.
हां हां हे बघा, हे सर्व कॅटल प्रॉडक्ट्स आहे.
दाखवा मशीन दाखवा मध्ये सगळे कॅटल प्रॉडक्ट्स आहे.
हा, हे बघा, हे हे बघा, हे सर्व.
दाखवा आमची कंपनी दाखवा त्यांना.
हां, ही सर्व कंपनी सरांची. हे आमचे रोकडे सर आहे. <laughs> आणि हे बघा, हे सर.
बघा इथं, हे बघा इथे आमचे बोलस तयार होतात, सगळ्या प्रकारचे टॅबलेट बोलस वगैरे पॅकिंग होतात.
हां हो
नंतर तिकडे लिक्विड मॅन्युफॅक्चरिंग होतं, पाठीमागे पावडर आहे, हे लिक्विडचं सगळं मॅन्युफॅक्चरिंग असतं आमचं.
हो हे बघा हे सर्व.
इथं आम्ही प्रोटीनची वगैरे सगळं बनवतो.
हे बघा,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे कुणाचेही प्रॉडक्ट नाही. आम्ही आतापर्यंत वीस वर्षाचा अनुभव, मी स्वतः बी फार्म केलं, एम बी ए केलं आणि आतापर्यंत पस्तीस लोकांना उभं केलं या बिझनेसमध्ये. याला जीएसटी लागत नाही, काही नाही. हा ॲग्रोबेस बिझनेस आहे. इथे एखाद्याने पन्नास हजारांनी सुरुवात केली तर आठ ते दहा लाख रुपये महिना एक तीन चार वर्षात चालवतो, एवढा मोठा बिझनेस आहे.
बघा किती छान आहे.
त्याच्यामुळं हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी सपोज त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, नोकरी करायचं नसेल, बी फार्म झालेल्या, बी एस सी, काहीतरी मार्केटिंगचा अनुभव आहे, मेडिकलचं दुकान आहे, होलसेलचं दुकान आहे, त्याने एकदा ऑफिसला भेट द्या आणि आम्ही काय करतो ते समजून घ्या. या मशिनरीमध्ये जे प्रॉडक्ट तयार होतात ते तुम्हाला तुमच्या नावाने बनवून दिलं जातात. शंभर रुपयाची गोष्ट पंचवीस रुपयाला बनते, पंच्याहत्तर रुपयाच्या मार्जिनमध्ये रिटेलरला किती द्यायचे, डिस्ट्रीब्युटरला किती द्यायचे, ते सगळं आम्ही समजावून सांगतो. एखादा गरीब असेल, त्याच्याकडे पैसा नसेल तर आम्ही त्याला फायनान्स पण उपलब्ध करून देतो. अशा अतिशय अनोखी सिस्टमने आम्ही काम करतो. एकदा या बघा आणि आम्ही उभे केलेल्या लोकांशी संपर्क साधा. ते आज काय करतायत, महिन्याला काय कमाई करतायत, त्यांची फॅमिली कशी, त्यांनी सुरुवात कशी केली, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यासाठी एकदा अवश्य इंडस्ट्रीला भेट द्या आणि आमच्याशी बोला जरा. एकदा ऑफिस दाखवा त्यांना.
बघा, हो हो बघा, सरांनी एकदम उपयुक्त माहिती दिलेली आहे आणि बेरोजगारांसाठी तर एकदम सुवर्ण संधी आहे.
मशीन दाखवा, लिक्विड दाखवा.
आणि बघा हे त्यांचं हे प्रॉडक्ट
या ठिकाणी आम्ही प्रोटीन सीची बॅग घेतली दीडशे लिटरची,
हे बघा, हे त्यांच्या सर्व मशिनरी आहे आणि अतिशय
नऊशे लिटरची टँक आहे, ही पाचशे लिटरची टँक आहे, हे फिलिंग मशीन आहे, ही एक टँक आहे, ऑफिस.
हां हे बघा हे सर्व. हां, आणि हे सरांचं आता ऑफिस.
हा सर्व प्रोडक्शन एरिया आहे हा. हे बघा, हे सर्व मशिनरी आणि हे हे बघा इकडं पण आहे ना सर्व प्रोडक्शन हाऊस आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे त्यांचं. हे बघा हे सर्व
हे डबल रोल ब्लेंडर आहे, टॅबलेट पंचिंग मशीन आहे, हे मांस मिक्सचर आहे, हे ओव्हन आहे, हे मिक्सर आहे.
हे बघा हां हे बघा हे बघा. तर असं खूप मोठं प्रोडक्शन हाऊस आहे त्यांचं आणि बरीच माणसं कामाला आहे त्यांच्याकडं. आणि सर्वात मेन म्हणजे ना की रोजगारांसाठी ना एकदम सुवर्ण संधी आहे इथं. तर आपण ऑफिस बघूया सरांचं. हे बघा हे सरांचं ऑफिस हे बघा.
हा, हे आमचं ऑफिस. ऑफिसमध्ये हे प्रॉडक्ट दाखवलेले बघा. इकडचे हे प्रॉडक्ट आहे, व्हेटरनरीचे प्रॉडक्ट आहेत, कॅल्शियम, मिनरल मिक्सचर, सस्पेन्शन, हे अशा प्रकारची इलेक्ट्रोलाइट पावडर वगैरे पोल्ट्रीची, हे सगळं आम्ही बनवतो. आम्ही इम्पोर्ट करतो, एक्सपोर्ट करतो. देशा परदेशात आमचे एक्झिबिशन्स असतात, बँकॉकला असतात, चायनामध्ये असतात, शांघायला असतात, स्वित्झर्लंडमध्ये असतात. काही गोष्टी इम्पोर्ट करतो, एक्सपोर्ट करतो, त्याचं पण नॉलेज येतं. एकदम कमीत कमी भांडवलातनं कसा बिझनेस स्टार्ट करायचा आणि तो कसा वरती नेत राहायचा त्याचं पूर्ण एज्युकेशन देतो. एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे आमची, बिझनेस शिकवणारी, एंटरप्रिनर डेव्हलप करणारी. असे आम्ही पस्तीस ते चाळीस लोक आतापर्यंत तयार केले. त्यांच्याशी पण तुमचं संभाषण होतं, पण अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे लेडीज करू शकतात, ॲग्रोबेस बिझनेस आहे, जीएसटी नाही, काही नाही, ड्रग लायसन्सची गरज नाही. म्हणजे मी स्वतः फार्मसी एम बी असताना एक प्रोप्रायटर म्हणून कुठली याच्यावर ड्रग लायसन्सची गरज नसते. अशा पद्धतीने तुम्ही बिझनेस करू शकता. फीड सप्लिमेंट, पशुखाद्य, H S N code two three zero nine under येतं ते. त्याच्यामुळे हे व्हिडिओ बघणाऱ्यांचे कोणी घरामध्ये कोणी फार्मसी केलं असेल, कोणी एम बी ए केलं असेल, कुणाला मार्केटिंग, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे आणि तो पण छोट्यातल्या छोट्या याच्यातनं करायचा आहे, तुम्हाला भांडवलातनं, तर तुम्ही शंभर टक्के संपर्क साधा. आमचे पवार साहेब ते गेल्या पाच वर्षापासून आम्हाला ट्रान्सपोर्टची सर्व्हिस देतात. आध्यात्मिक माणूस, एकदम सिन्सिअर आहे. त्याच्यामुळे त्यांच्या व्हिडिओतनं जर हा पाच हजार लोकांपर्यंत पोचलं आणि त्याच्यातनं आम्हाला एकाला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली की एखादा जरी जर त्याच्यातनं उभा राहिला तर ते आमचं भाग्य समजू आमचं. चलो, thank you, thank you from S S Health care.
हो. तर मित्रांनो, सरांनी एकदम उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे आणि जे बेरोजगार आहे ना त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधी आहे. तर अवश्य लाभ घ्या मित्रांनो आणि एक वेळ सोलमन कंपनीला भेट द्या.
बोलतो.
एक एक वेळ अवश्य भेट देऊन तुम्ही बघा, तुम्ही तुमचं नक्की भविष्य उज्ज्वल होईल. ओके. तर मित्रांनो, सोलमन कंपनीमध्ये ना आता आपण आलेलो आहे आणि गाडी लोड होती बघा. तर खाली होते बघा आता इथे आपली गाडी.
अं, तर मित्रांनो, आपण आहे ना नाशिक रोडचं ते सोलमन कंपनीचं भाडं सोडून आहे ना नाक्यावर नाक्यावर आलो. त्या लोकांना आहे ना त्यांच्या ऑफिसमध्ये सोडून आहे ना कंपनीमध्ये आणि आपण नाक्यावर आलेलो आहे. तर मित्रांनो, आपला नाशिक ते नाशिक रोड हा प्रवास कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.